नमस्कार, मी देवहूती गांजापूरकर आणि तुम्ही पाहत आहात Galli Te Delhi. Gadchiroli जिल्हा अनेक दशकांपासून नक्षलवाद्यांचे केंद्र राहिलाय. विकासाच्या योजना नक्षलवाद्यांनी इथपर्यंत पोहोचूच दिल्या नाहीत. गृहमंत्री म्हणून नक्षलवाद्यांना कठोर भाषेत उत्तर देतानाच तिथल्या जनतेला विकासाच्या वाटेवर नेण्याचा प्रण उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी केलाय. Devendra Fadnavis यांनी नक्षलग्रस्त गडचिरोली जिल्ह्यावर विशेष लक्ष केंद्रित केलं असून गेल्या 16 महिन्यात 7 वेळा या जिल्ह्यात त्यांनी दौरा केलाय. सरकार पोलिसांच्या पाठीशी भक्कमपणे उभे असल्याचा संदेशही त्यांनी दिलाय. गडचिरोलीचे पालकमंत्री म्हणून त्यांनी विकासाच्या विविध योजनांना या जिल्ह्यात गती दिली आहे. नक्षलवादाला विकासाचा पर्याय उभा करण्याच्या दृष्टीने ते पावलं उचलतात. मुख्यमंत्री म्हणून एकदा आणि उपमुख्यमंत्री म्हणून 2 वेळा त्यांनी गडचिरोलीत मुक्काम केला. 15 ऑगस्ट 2023ला त्यांनी महाराष्ट्र छत्तीसगड सीमेवर कोठी कोरनार पुलाचे उद्घाटन केले. तेव्हा पिंपळे बुर्गी येथे भेट देणारे ते राज्याच्या इतिहासातील पहिले गृहमंत्री किंवा राजकीय नेते ठरले होते. हा भाग इतका संवेदनशील की तिथे कोणतेही मंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आजवर गेले नव्हते. दिनांक 1 मे 2023 महाराष्ट्र दिनी त्यांनी दमरंजा येथे पोलीस ठाण्याचे उद्घाटन केले होते. छत्तीसगड सीमेवर असलेल्या याच ठिकाणी आदल्या दिवशी चकमक झाली होती. हाही अत्यंत संवेदनशील भाग समजला जातो. शनिवारी रात्री त्यांनी गडचिरोलीत मुक्काम केला. महाराष्ट्र दिनानिमित्त पूर्वदिनी गडचिरोली येथे चकमकीत 38 लाखांचे बक्षीस असलेले 3 नक्षलवादी ठार झाले होते. महाराष्ट्र पोलिसांच्या C60 दलाने ही कामगिरी केली. उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री Devendra Fadnavis यांनी स्वतः गडचिरोलीत जाऊन त्यांचं कौतुक केलं. या दलातील पोलीस कर्मचाऱ्यांचा सन्मानही केला. गडचिरोलीच्या पालकमंत्री पदाची जबाबदारीही Devendra Fadnavis यांनी स्वतःकडे घेतली. एका बाजूला कायद्याच्या धाकाने नक्षलवाद्यांचा बंदोबस्त करायचा, त्याचबरोबर दुसऱ्या बाजूला विकास कामातून तिथल्या स्थानिक जनतेला मुख्य प्रवाहात आणण्याचा प्रण त्यांनी केला होता. मुख्यमंत्री असताना फडणवीस हे गडचिरोली जिल्ह्यात मुक्काम करणारे पहिले मुख्यमंत्री ठरले होते. गडचिरोलीला औद्योगिकदृष्ट्या पुढे आणण्यासाठी Devendra Fadnavis यांनी अनेक योजना आखल्या आहेत. ते म्हणतात की येत्या काळात गडचिरोली जिल्हा हा नेक्स्ट स्टील कॅपिटल ऑफ इंडिया होणार आहे. मोठ्या प्रमाणात रोजगाराची निर्मिती या माध्यमातून होणार आहे. या माध्यमातून महाराष्ट्राच्या तिजोरीला गडचिरोली जिल्ह्याचे देखील मोठे योगदान असणार आहे. महाराष्ट्रातला शेवटचा जिल्हा गडचिरोली जिल्हा आहे. आता उलट म्हणावं लागेल, महाराष्ट्रातला पहिला जिल्हा हा गडचिरोली आहे, कारण गडचिरोलीतूनच महाराष्ट्राची सुरुवात होणार आहे असं म्हणायला आता हरकत नाही.